दिवस जा तुझ्या पण झाले ना.
नमस्कार मित्रांनो, मी मनीष महाडिक, कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, कशात आशा करतो मजेचा मजेत राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. तर आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, हे बघा आपलं नवीन घर. हे बघून तुम्हाला समजलं आपण कुठं आलो आहे. आपण आलो होतो गावी. तर गावी येण्याचं कारण म्हणजे उद्या गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा म्हणजे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आपल्या मराठी भारतीयांचा आपला नवीन वर्षाचा दिवस असतो. या दिवशी आपण आपल्या घरासमोर गुढी उभारतो. तर त्यासाठी मी सुद्धा आज गावी आलेलो आहे. आज फर्स्ट शिफ्ट होती, फर्स्ट शिफ्ट करून आलेलो आहे. उद्या गुढीपाडवा आहे. तर पोचलेलो आपल्या गावच्या घराजवळ. तर हे आपलं घर आहे. तुम्ही बघत असाल आपल्या घरभरणीची व्हिडिओ. जर बघितली नसाल तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि इथं आपलं जुनं घरसुद्धा आहे. तर आज उद्या आपण दोन गुढ्या उभारणार, एक इथं आणि एक इथे. तर आपल्याबरोबर आहे गण्या. गण्या गावाला येऊन जामच खुश झालेला आहे, कारण की ह्या आता आमच्या गावचा रस्ता म्हणजे नवीन झालेला आहे ना, आणि नवीन रस्ता झाल्यामुळे गण्या जामच खुश आहे. की आत्ता आपण जर गाडी बसलो ना, गाडी सारखा सासरावर येते असं तुम्हाला वाटत असेल, पण असं काही नाही. थोडी आमची फजिती झाली आहे आता. तर आता आपल्याला आलेलं, तर आता आपल्याला कलबूची काठी तोडावी लागणार आहे, कारण की उद्या गुढी उभारण्यासाठी कल बांबूची काठी वापरतात, ते तुम्हाला माहितीच असेल. तर ते आपण तोडूच, तुम्हाला दाखवू मी नंतर. तर चला आता जाऊया, जरा आजीला भेटू, जरा चहा वगैरे पिऊ, नंतर मग येऊ तयारी करण्यासाठी. तर चला मित्रांनो, आत्ता आपण आलो आपल्या घरी.
तुझी उद्या सुट्टी आहे काय?
हे बघा आपली आजीबाई. आजीबाई जरा इकडे बघा, हाय करा आपल्या मित्रांना. एक नंबर ना, कशात मजेत का?
हा, मजेत
एकदम मजेत ना? बस
मजेत.
चला, चाय ठेवतो ना आपल्याला आता.
हो.
चला ठेवा. शुभ सकाळ मित्रांनो. तर आता वाजले सकाळचे साडेसात आणि आता आपण जाणार आहोत आपल्याला जी गुढी उभी करण्या करायची आहे त्यासाठी काठी तोडण्यासाठी. तर आता आपण ते आपण आता काठी तोडणार आहोत. तर चला, तर आपल्या घराजवळच काटे आहेत. तर आपल्या इथले आता तीन काट्या तोडायच्या आहेत, तीन एकूण. तर चला आता तोडूया त्या.
मित्रांनो हे बघा, आपली दादा तीन काट्या तोडून झालेल्या आहेत आणि आपण आता व्यवस्थित करून घेऊ. त्यानंतर मग आपण सजवू मस्त की आणि नंतर गुढी उभी करून पूजा करू. तर हळूहळू काम करूया आता. अशा प्रकारे आपली आता काठी व्यवस्थित झालेली आहे तयार. अजून आपल्या बाकीच्या दोन काठ्यासुद्धा आपल्याला करायचे आहेत. सध्या हे जे काम आपण. तर मित्रांनो, आपण आपल्या ज्या ह्या काट्या आहेत इकडे या, त्या आपण आता हे आपण विहिरीचं पाणी आणलेलं आहे ताजं ताजं, त्याने आता धुवून घेणार आहोत. नंतर मग त्याची आपण पूजा करू. तर हे पाणी आणलेलं आहे विहिरीचं, त्याने आता जरा आता धुणार आहोत थोडं थोडं. तर मित्रांनो, आपण आता इथं ती चाफ्याची फुलं आणलेली आहेत आणि इथं आपले आप्पा आहेत. आप्पा इकडे बघा, इथं वर बघा. हां, आप्पा आता इथं चाफ्याचे माळ बनवत आहेत, आपल्या गुढीसाठी लागणार आहे. तर इथे एक बनवलेले आहे, अजून ते बनवण्यात येते, इथे काम चालू आहे. तर चाफ्याची फुलं आपण लाव-, लावणार आहोत तिथे.
आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपण गाडीसुद्धा पूजा करून गाडीला हार घालणार आहोत.
खडा आहे खडा. चार झाले.
माळवावले.
घरात आहे. हा बोले. हम्म.
तर आता आपण इकडे आता गुढी उभारण्याची तयारी चालू झालेली आहे. इकडे आपले आप्पा आहेत, ते आपले गडू तांबे आहेत, त्यांना हळद कुंकू लावत आहेत आणि गणगुरी लावत आहेत.
ह्याला पण याला मग ते खाली यायची नाही. हो, मानकाठीला.
त्याचा हात तुटला.
फोटो काढत आहे. बघू कसा निघालाय.
हे कुठे होते? नाही बरोबर. ठीक आहे.
फोटो पण काढ.
दिवस जा तुझ्या कुलदाऱ्यांना गजबज दे, तुझ्या पाठीवर उभी राहा, सुखाची सांभाळ. जोरात कर. तिथं होता तो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आता गुढी उभी करून झालेली आहे. तुम्ही बघितली असेल व्हिडिओमध्ये तरी. हे बघा कशा प्रकारे मस्त झालेलं आहे. तुम्हाला नंतर मी वरच्या टोकावर आपल्या पूर्ण आळीचा व्ह्यू दाखवणार आहे, कशा प्रकारे घ गुढ्या उभ्या केलेल्या आहेत त्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा. आपला गुढीपाडव्याचा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि असंच भरभरून प्रेम देत जा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.